हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही बसलो विमानामध्ये. काही वेळातच आमचं विमान जाणार आहे, उडणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ लेट अपलोड करत आहे, त्यामुळे सॉरी, कारण माझं तब्येत खराब होतं आणि वरून मुंबईकडे माझ्या मोबाईलचं नेटवर्क पण चालत नव्हतं, त्यामुळे मी काही व्हिडिओ अपलोड केले नाही. तर हा बघा किती फास्ट जाऊन राहिला विमान आणि आता चालला वर. तर पहिल्यांदा विमानाचा सफर करत आहे. हे बघा, घरं किती छोटे छोटे दिसून राहिले. तर खूप छान वाटलं, मजा पण आली. तर काही वेळातच आम्ही पोहोचणार आहोत मुंबईला. तर फ्रेंड्स, कोणाकोणाला बसायची इच्छा आहे विमानामध्ये, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलो मुंबईच्या एअरपोर्टमध्ये आणि टॅक्सी बुक केली. काही वेळात टॅक्सी येणार आहे, तर टॅक्सीची वाट पाहत होतो आम्ही. तर फ्रेंड्स, आमची टॅक्सी आली आहे आणि आम्ही चाललो आता मुंबई दर्शनला. तर सर्वात आधी गेलो आम्ही अँटेलिया हाऊस बघायला. तर हा बघा फ्रेंड्स, समोर आहे अँटेलिया हाऊस. कोणी कोणी बघितला आहे तर कमेंटमध्ये सांगा. हा बघा अँटेलिया हाऊस, मुकेश अंबानीचा घर आणि हा त्यांच्या समोरचा गेट आहे, ह्या समोरचा व्ह्यू आहे. तर हा आहे अँटेलिया हाऊस. कुणी कुणी बघितलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप उंचच उंच आहे, वर झाडाचे फांद्या त्यामुळे स्पष्ट दिसत नव्हते. तर आम्ही इथं फोटो वगैरे क्लिक केला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो इंडिया गेट. तर हा बघा फ्रेंड्स, किती उंचच उंच आहे. आणि आता आम्ही निघालो इंडिया गेट आणि ताज हॉटेल बघायला. तर हा आहे इंडिया गेट. इंडिया गेटच्याच बाजूला आहे समुद्र. मस्त थंडी थंडी खूप हवा येत होती तिथं. आणि हा आहे ताज हॉटेल आणि हा माझा मुलगा, माझा हजबंड. तर आम्ही तिघेच आलो होतो फिरायला. तर फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढाच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.